नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहोत ॲबट हायस्कूलमध्ये, भिंगारच्या ॲबट हायस्कूलमध्ये, जिथे छानसा बाल आनंद मेळावा भरला आहे. छोट्या छोट्या मुलांनी विविध फूड स्टॉल लावले आहे, ज्याचा आनंद पालक, विद्यार्थी आणि आलेले प्रमुख पाहुणे घेत आहेत.
भिंगारमधील श्रीमती मायादेवी ॲबट गुरुदित्ताशा हायस्कूल व ज्युनियर आर्ट्स कॉलेज आणि विश्वशंकर प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज बाल आनंद मेळावा तसेच पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शब्दसुमनांनी पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. श्री माधव रेवगडे सरांनी अध्यक्षीय निवड केली तर राजेंद्र काळे सरांनी त्याला अनुमोदन दिलं. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच रयत शिक्षण संस्थेचे उत्तर विभागीय अधिकारी आणि मुख्याध्यापक श्री नवनाथजी बोडके साहेब, त्याचबरोबर नवीन मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गांगर्डे मॅडम, जानकीबाई कवडे प्रशालेचे मुख्याध्यापक लोणकर साहेब, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष उषा पांढरे मॅडम, प्राथमिकचे मुख्याध्यापक श्री नारायण अणभुले सर, शाळेचे पर्यवेक्षक मान्य श्री संपत मुठे सर, ज्येष्ठ शिक्षिका सौ संजीवनी खंडागळे मॅडम या सर्व मान्यवरांच्या हस्ते रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमांचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर पाहुण्यांचा परिचय श्रीकांत देवकर सरांनी करवून दिला. सर्व मान्यवरांचा आदर सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विविध स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आले. प्रास्ताविकामध्ये शाळेचे पर्यवेक्षक श्री संपत मोठे सरांनी अहवाल सादर केला. मनोगत व्यक्त करताना लोणकर साहेब तसेच गांगुर्डे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बोडके साहेब यांनी विद्यार्थ्यांना सकारात्मक शब्दांमध्ये मार्गदर्शन करत विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मिळून शाळेचं नाव कसं उंचावू शकतात याबद्दल माहिती दिली आणि चिमुकल्यांची मने जिंकली. सर्व मान्यवरांच्या हस्ते हवेत फुगे सोडून आणि फीत कापून बाल आनंद मेळाव्याचं मोठ्या जल्लोषात उद्घाटन करण्यात आलं. यानंतर विविध खाद्यांचे स्टॉल लागलेले होते आणि या स्टॉलचा आनंद पालकांनी, विद्यार्थ्यांनी, आलेल्या मान्यवरांनी आणि शिक्षकवृंदांनी घेतला. विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी प्रत्येक फूड स्टॉलला भेट देऊन गर्दी केली. विकल्या गेलेल्या पदार्थांमुळे झालेला नफा हा विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. या बाल आनंद मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांना नफा, तोटा, जमा खर्च त्याचबरोबर व्यावसायिक ज्ञान मिळालं. रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माननीय श्री ज्ञानदेवजी पांडे साहेब आणि रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्या माननीय कुमारी ऋतुदिदीजी ॲबट यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ क्रांती रेडकर व श्री अस्वर सर यांनी केलं. मान्य श्री नारायण अनभुले सर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकवृंदांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.
केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे या उक्तीप्रमाणे कार्य करणारे रयत शिक्षण संस्थे ॲबट विद्यालय आणि प्राथमिक विद्यालय यांनी हा जो बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे तो अतिशय उत्कृष्ट असा आहे. यातूनच विद्यार्थ्यांची खरेदी विक्रीची जी मुहूर्तमेढ आहे ती रोवली जाते आणि पालकांनाही यातनं आनंद घेता येतो. सर्वात महत्त्वाचं, लहान वयामध्ये आपण काहीतरी करू शकतो हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये जागरूक होतो आणि हा एक स्तुत्य उपक्रम आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुप्त गुणांना त्यांच्या वाव मिळे मिळेल अशा दृष्टीने ह्या कार्यक्रमांची रेलचेल नेहमीच केलेली असते. सर्वांना बाल आनंद मेळाव्यासाठी शुभेच्छा.
आज श्रीमती मायादेवी ॲबट विद्यालयामध्ये बाल आनंद मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आयोजित केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आनंदाची बाब अशी आहे की यामध्ये विद्यार्थ्यांनी हिरिरीने भाग घेतलेला आहे. मोठी उत्सुकता या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांमधून दिसून येते. व्यावसायिक शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम या ठिकाणी रयत हायस्कूलने केलेलं दिसून येत आहे आणि हा एक दिशादर्शक, मार्गदर्शक अशा प्रकारचा आनंद मेळावा ग- होईल असं या ठिकाणी म्हणावंसं वाटतं आणि सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो.
श्रीमती मायादेवी ॲबट हायस्कूलने हा जो अ, उपक्रम राबवला आहे बाल आनंद मेळाव्याचा, तर तो हा खरंच स्तुत्य उपक्रम आहे आणि या यातून मुलांना अ, बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. तर अ, सर्वांनी हा बा या बाल मेळाव्याचा आनंद घ्यायला हवा.
माझे नाव पूर्वा मनोहर गुरव. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर स्टॉल लावला आहे. मला खूप आनंद होत आहे आणि इथं गर्दी पण खूप आहे. Thank you.
रयत शिक्षण संस्थेच्या ॲबट संकुलामध्ये आज बारा मार्च यशवंतराव चव्हाण यांची जयंती, त्याचबरोबर बाल आनंद मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्याचं बक्षीस वितरण असा हा कार्यक्रम एकत्रित होत आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि व्यावसायिक ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी हा बाल आनंद मेळावा आयोजित केला जातो. या मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाची जोड आणि त्याचबरोबर व्यावसायिकता निर्माण व्हावी असा प्रामाणिक प्रयत्न विद्यालयाच्या मार्फत केला जातो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत, मनोरंजनाचे स्टॉल लावलेले आहेत, खाद्यपदार्थांचे स्टॉल लावलेले आहेत. या सर्व पदार्थांची रेलचेल आणि त्याचा आस्वाद घेण्यासाठी आमच्यासह सर्व विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि आज हे विद्यार्थी भविष्यात उज्ज्वल भारत घडवण्यासाठी आपल्या कर्तृत्वाचा ठसा या निमित्ताने निश्चित उमटवतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.